ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि ही स्थापना केल्याच्या नंतर त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या मंडळींनी अचानकच असं वाटू लागलं की आता आपण फार मोठे झालो मला वाटतं हे वाटल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं राजकारण घडलं पक्ष फुडीचं आमदार फुडीचं पक्ष ताब्यात घेण्याचं मला वाटतंय त्याचा हा परिपाक आहे आपण म्हणतो ना जैसी करणे वैशी भरणी त्याच्यातला हा प्रकार आहे हा भाग आहे त्याच्यामुळं आता लक्षात आला असेल की बाबा अशा पद्धतीनं लोकांना गृहीत धरून जर आपण काही करत असलो स्वतःला ईडीच्या चौकशीतून वाचण्यासाठी घोटाळ्याच्या चौकशीतनं वाचण्यासाठी तर लोकांना ते कधीही स्वीकार्य होत नाही मला वाटतं हेच जनतेने दाखवून दिलंय दोघांनाही दाखवलंय जेणे करायला भाग पाडलं त्यांनाही आणि जेणे केलं त्यांनाही फक्त कसा असतंय देवाचा आवाज सगळ्यात मोठा असतो हा देवाच्या काठीचा आवाज मला वाटते काठीचा आवाज आता निघायला लागलाय तुम्ही तुमच्या जीवनात जे करचाल ते तुम्हाला बघायला येते तुम्ही चांगलं केलं चांगलं के चांगल तुम्हाला येईल वाईट केलं तर तुम्हाला ते परमेश्वर बोगायला लावलेश्वर सोडत नाही ला आणि महाराष्ट्रात झालेलं राजकारण सामान्य जनतेनं बघितलंय मला वाटतंय नीतीचा भाग आहे मला वाटतंय तुळजापूर आणि हिंदू सम्राट शिवसेनापूर बाळासाहेब ठाकरे हे समीकरण आहे कारण बाळासाहेबांना नेहमी पहिल्यापासून वाटायचं की बाबा इथला आमदार त्या ठिकाणी व्हावा मला वाटतं ही भावना आहे आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळी एकत्र आहे मला वाटतं बाळासाहेबांचं ते स्वप्न महाविकास आघाडीच्या माध्यमातनं का होणार पण ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं निश्चित हो बिलकुल ताकदीनं पूर्ण करण्यासाठी कारण आपण लक्षात घ्या आता ह्या वेळेस सुद्धा मी फॉर्म भरला सोळा तारखेला त्या दिवशी मंगळवार होता आई तुळजाभवांनीचा आशीर्वाद घेऊनच मी फॉर्म भरला ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी पण मंगळवारच होता आणि ज्या दिवशी मतमोजणी झाली त्या दिवशी पण मंगळवारच होता मला वाटतं आई तुळजा भवांडीचा आशीर्वाद होता आणि आई तुळजाभवांडीचा आशीर्वाद नेहमी सत्याच्या बाजूनं योग्य माणसाच्या बाजूनं नीतिमत्तेच्या बाजूने राहत असतो तो दिसलाय आणि त्याच्यामुळं आई भवानीच्याच आशीर्वादानं निश्चितपणे बाळासाहेबांचं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जीवाचं रान करू आ... सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एमडी लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा